बातम्या दिल्या जातात अशाच बातम्या दिल्या काल काय सुप्रता आल्या आमच्या महिला भगिनी आहेत संसद कार्य असलेल्या उत्कृष्ट खासदार आहेत त्यांनी धारं दाखवलं दा नाही यायचं सत्तारूढ पक्षाचा कोण आला का मग एखाद्यानी भावना व्यक्त केली पण इथं आल्यानंतर त्यांनी भेट घेतली जाताना सर्वांनी लोकांनी उत्साहपूर्वक त्यांना त्यांना निरोप दिला स्वागत पण केलं एखाद्याची भावना असते ती भावना करताना त्या कमेंट पाठवल्या जातात विरोधातून जाणीवपूर्वक मतभेद आणि मतभिन्नता करण्याचा त्याचा परिणाम होऊ शकतो मी समजू तुम्ही येत आहे पण सत्ताधारी येत नाही असं म्हणतात की हे आंदोलन विरोधक आणि उभं केले का भावना लागतो या माणसाने आयुष्यामध्ये सात सात आठ आठ दहा दहा दिवस महिना महिनाभर उपोषण करतो आज माणसं त्यांच्या माग का उभी राहिलेली आहे पक्ष म्हणून उभी राहिली नाही आम्ही पक्ष म्हणून आलेलो नाही आम्ही इथं मी मराठी आम्ही पक्ष म्हणून आलेलो आहे मी आलेलो आहे या असलेल्या महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून आलेल्या जनतेला या ठिकाणी दिलासा देण्यासाठी आलेलो आहे माझ्या असलेल्या धरंगे पाटणांना भेट घेण्यासाठी भेट घ्यायला कोणाची हरकत नाही सत्तारूढ पक्षाचे काही लोक येतात ना कदाचित त्यांना सांगितलं असेल जाऊ आता मला माहित नाही काय येत नाही तोच एक प्रश्न मला प्रश्न काय विचारतात त्यांना विचारा

बिंब बनाने में लोग ऐसे नहीं चिकन दिया अभी कार्यक्रम को रोड़ों के बाद भी नहीं पीता तो पीता करना है ना अपने साथ से अपनी तरफ सागर ने अपने भीतर तोड़ दिया जाने में सभी ने समझा हुआ हूँ बिंब आने पर क्या क्या उसी दांतों को

এই কোন মানে তুমি কিছু করতে কেন ক্যান্সার আই তুমি যাও না এই তো লড় না ও সাহেব ভিতরে ভিতরে মানে বুঝতে পারছো না আপুয়া পছন্দ নেই না যখন থেকে তুমি আছো আরো একটু খারাপ হলো আরো আরো

तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज नव्हती